सरकारचा एका दिवसाचा खर्च 1 कोटी 62 लाख रुपये असून सुद्धा शेतकऱ्यांची कर्जमाफी का होत नाही? जाणून घेऊया संपूर्ण व्हिडिओ. नमस्कार, मी indian famous farmer आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. सरकारचा एका दिवसाचा खर्च किती किती आहे, सरकार कुठं कुठं खर्च करतो हे आपण आता थोडक्यात बघणार आहोत. या ठिकाणी बघा, मोदींच्या सुरक्षेचा एका दिवसाचा खर्च 1 कोटी 62 लाख आहे. थोडक्यात बघूया की एका दर मिनिटाला एका मिनिटाचा खर्च काढायला गेलो आपण तर 11,263 रुपये खर्च होतात. देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारचा जाहिरातीचा एका दिवसाचा खर्च 85,000 रुपये होतो. राज्याचे माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारच्या काळात महाराष्ट्र शासनाच्या टीव्ही व रेडिओ वाहिन्यांवरून जाहिरात प्रसिद्ध करता किती खर्च झाला याची माहिती नितीन यादव यांनी मागितली होती. यामध्ये धक्कादायक बाब समोर आली, ती म्हणजे की देवेंद्र फडणवीस सरकारच्या काळात दिवसाला 85,000 रुपये फक्त जाहिरातीसाठी खर्च करण्यात येत होते. एकूण 5 वर्षांचा जर आपण विचार केला, सॉरी, 5 वर्षांचा जर आपण विचार केला तर 15,28,82,975 रुपये फडणवीस सरकारने फक्त टीव्ही आणि रेडिओसाठी खर्च केले होते. भारतातील सर्वात श्रीमंत राज्य कोणतं आहे? तर भारतातील सर्वात श्रीमंत राज्य आहे महाराष्ट्र. भारताचे आर्थिक महासत्ता असलेल्या महाराष्ट्रातून 2024 ते 25 मध्ये 42.67 लाख कोटी रुपये उत्पन्न होण्याचा अंदाज आहे. दुसऱ्या क्रमांकाची सर्वाधिक लोकसंख्या असलेले राज्य म्हणून ते इतिहास, संस्कृती आणि आधुनिकतेचे अखंड मिश्रण करते. देशाचे आर्थिक केंद्र असलेल्या मुंबईचे घर असल्याने येथे प्रमुख वित्तीय संस्था आणि कॉर्पोरेट कार्यालय पण आहेत. महत्वाची बाब समजून घ्या, भारतातील सर्वात चांगले राज्य कोणते आहे? सामाजिक, आर्थिक समावेशन आणि वित्तीय श्रेणीमध्ये अनुकूल गुणांसह महाराष्ट्र सर्व राज्यांच्या एकूण क्रमवारीत अव्वल स्थानावर असून सुद्धा महाराष्ट्रात कर्जमाफी होत नाहीये. भारतात श्रीमंत लोक कुठे राहतात सगळ्यात जास्त? महाराष्ट्रात. 2024 मध्ये महाराष्ट्राने 470 नोंदीसह अव्वल स्थान कायम ठेवले आहे, जे 2020 मध्ये 248 होते. भारताची आर्थिक राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मुंबईतील मजबूत व्यावसायिक वातावरणामुळे राज्याने सातत्याने सर्वाधिक श्रीमंत व्यक्तींचे आश्रयस्थान ठेवले आहे. महाराष्ट्रातील सर्वात विकसित शहर कोणते आहे? मुंबई. मुंबई कुठे आहे? महाराष्ट्रामध्ये. 17व्या शतकापासून मुंबई हे महाराष्ट्रातील एक प्रमुख बंदर आहे, जिथे व्यापार आणि औद्योगिक विकासाची भरभराट होत असे. राज्यातून प्रमुख राष्ट्रीय महामार्ग, रेल्वे जातात, ज्यामुळे वस्तू आणि लोकांच्या जलद हालचालींना मदत होते. पैसा कसा कसा येतो ते सांगतोय तुम्हाला. भारतातील कोणत्या राज्यात जास्त पैसा आहे? महाराष्ट्र.
ही भारताची आर्थिक राजधानी आहे आणि दरडोई GDPच्या बाबतीत ते सर्वात श्रीमंत राज्य आहे. 2022 ते 23 साठी त्याचा GDP अंदाजे 2.89 लाख कोटी होता. त्याच्यानंतर भारतातील सर्वात श्रीमंत माणूस कुठे राहतो? महाराष्ट्रात. आणि महाराष्ट्रामध्ये कुठं तर अँटिलिया हे अब्जाधीश मुकेश अंबानी आणि त्यांच्या कुटुंबाचे निवासस्थान आहे. ते मुंबई भारतातील अब्जाधीशांच्या रांगेत आहे. 2006 ते 2010 पर्यंत जवळजवळ 2 अब्ज अमेरिकन डॉलर्स खर्चून बांधलेले हे घर 2023 मध्ये 4.6 अब्ज अमेरिकन डॉलर्स इतके होते. हे भारतातील सर्वात महागडे घर किंवा निवासस्थान आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत जिल्हा कोणता आहे? तर सर्वात श्रीमंत जिल्हा आहे मुंबई उपनगर. याच्यासाठी सांगतोय मी तुम्हाला की कुठून कुठून पैसा येतो, त्याच्यानंतर सरकार किती खर्च करतो, सरकारवर किती खर्च होतो, त्याच्यातला 10-15% जर खर्च इकडं दिला शेतकऱ्यांना तर शेतकऱ्याची कर्जमाफी सहज होऊ शकते. आपण असं म्हणत नाही की तुम्ही खर्च करू नका, तुम्ही तुमच्या प्रोटेक्शनला, संरक्षणाला खर्च करा, दुपटीने खर्च करा, पण त्याचा 5 ते 10% जरी इकडं लावला आपण तर शेतकऱ्यांची कर्जमाफी झटक्यात होते. महत्वाची गोष्ट, महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत जिल्हा कोणता सांगितलं मी तुम्हाला, तर मुंबई उपनगर हा महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत जिल्हा मानला जातो, ज्याचा दरडोई GDP आहे $13,000 पेक्षा जास्त आहे. डॉलर सांगितलं मी तुम्हाला. त्याच्यानंतर महाराष्ट्र इतका श्रीमंत का आहे? आता लक्ष द्या, महाराष्ट्र इतका श्रीमंत का आहे? तर महाराष्ट्र हे भारतातील दुसऱ्या क्रमांकाचे औद्योगिक राज्य आहे, जे राष्ट्रीय औद्योगिक उत्पादनात 20% योगदान देते. GSDP मध्ये जवळजवळ 46% योगदान उद्योगांकडून मिळते. महाराष्ट्रात राज्यातील अनेक शहरांमध्ये सॉफ्टवेअर पार्क आहेत आणि ते सॉफ्टवेअर निर्यातीत दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे राज्य आहे, ज्याची वार्षिक निर्यात 80,000 कोटींपेक्षा जास्त आहे. कोणत्या राज्यात सर्वात जास्त निधी आहे? देशातील सर्वात श्रीमंत राज्य महाराष्ट्र आणि क्षेत्रफळाच्या बाबतीत देशातील सर्वात मोठे राज्य राजस्थान यांना 60,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त निधी देण्यात आला. ओडिशा, कर्नाटक, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि गुजरात या राज्यांना सुमारे 35,000 ते 25,000 कोटी रुपयांचे निधी देण्यात आले. भारतातील कोणत्या शहरात जास्त करोडपती लोक राहतात? मुंबई. मुंबई कुठे? महाराष्ट्रामध्ये. तुम्हाला सांगतो याच्यासाठी की महाराष्ट्रामध्ये एवढा पैसा असून 5 ते 10% जर खर्च केला तर शेतकऱ्यांची कर्जमाफी होते. भारतातील सर्वात श्रीमंत शहर मुंबई येथे आता एकूण 386 अब्जाधीश आहेत, ज्यामध्ये यावर्षी 58 नवीन व्यक्तींचा समावेश झाला आहे.
ह्या श्रीमंत लोकांची, करोडपती लोकांची माहिती देण्याचं कारण काय आहे की ते जे बनवतात, ज्या गोष्टी बनवतात, जे उद्योगधंदे करतात, त्याच्यातून टॅक्स मिळत असतो आणि तो टॅक्स सरकारला, गव्हर्नमेंटला जमा होत असतो. या टॅक्सचा काहीतरी पर्सेंट 5-10% जरी खर्च केला शेतकऱ्यांवर, ती कर्जमाफी सहज होऊ शकते. दुसरी गोष्ट, महाराष्ट्र शिक्षणावर किती खर्च करतो? तर महाराष्ट्र शिक्षणावर 98,438 कोटी रुपये खर्च करतो, जे राखून ठेवले होते त्यापैकी आतापर्यंत फक्त 95,523 कोटी रुपये वापरले गेले आहेत. 2023-24 मध्ये राज्याने फक्त 91,647 कोटी रुपये वापरले, तर 19-20 मध्ये एकूण अर्थसंकल्पीय वाटपात शिक्षण, क्रीडा, कला आणि संस्कृती एकत्रित वाटा 17.6% होता. महाराष्ट्र भारतासाठी किती महत्वाचा आहे आता लक्षात घ्या. महाराष्ट्र हे भारतातील सर्वात मोठ्या व्यावसायिक आणि औद्योगिक केंद्रांपैकी एक आहे, ज्यामुळे त्याला भारताचे प्रवेशद्वार म्हटले जाते. महाराष्ट्र त्याच्या संस्कृती आणि सौंदर्यासाठी देखील प्रसिद्ध आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्राचा जर कर महसूल पाहिला गेला तर प्रत्यक्ष वर्ष ते आजपर्यंत पावत्या महसूल कर महसूल डेटा फेब्रुवारी 2025 मध्ये, ही किंमत मला वाचता येत नाही एवढी मोठी आहे. महसूल बघा किती आता, एकक दशक शतक हजार दश हजार लक्ष दशलक्ष म्हणजे 3,07,90,119.900 दशलक्ष नोंदवला गेला आहे. जानेवारी, हे तुमच्या लक्षात पण आली नसेल किती मोठी अमाऊंट आहे. जानेवारी 2025 मध्ये 3,04,36,550.300 रुपये दशलक्ष या मागील संख्येपेक्षाही वाढ नोंदवते. भारतातील जीडीपी मध्ये कोणते राज्य पहिल्या क्रमांकावर आहे? महाराष्ट्र. 2025 मध्ये महाराष्ट्राचा जीडीपी भारतात सर्वाधिक आहे. त्यानंतर तामिळनाडू, उत्तर प्रदेशचा क्रमांक लागतो, पण महाराष्ट्र एक नंबरला आहे. म्हणजे एवढा पैसा आपल्या महाराष्ट्रामध्ये खेळतोय, फक्त 35 ते 40 हजार कोटी रुपये आपल्याला फक्त तेवढे दिले तर आपल्या शेतकऱ्यांचा जो ताण आहे तो हलका होऊन जाईल, कमी होऊन जाईल. त्याच्यानंतर महाराष्ट्राचे भारताच्या जीडीपी मध्ये किती योगदान आहे? सकल राज्य देशांतर्गत उत्पादन जर GSDP अंदाजे USD म्हणजे डॉलर 435 अब्ज डॉलर आहे, जे त्याला भारतातील सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनवते. भारताच्या विकासात महाराष्ट्राचे योगदान महत्त्वपूर्ण आहे. जीडीपी मध्ये 12.92% आहे आणि त्याचे दरडोई उत्पन्न राष्ट्रीय सरासरीपेक्षा जास्त आहे.
2030 मध्ये महाराष्ट्राचा GDP किती असेल? आता पहिलेच नोंद होऊन गेली, आता तुम्ही लक्ष द्या, लक्ष देऊ नका. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शुक्रवारी विश्वास व्यक्त केला की त्यांचे सरकार 2030 पर्यंत महाराष्ट्राला 1 ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था बनवेल, असे सांगून ते म्हणाले की भारतातील अर्धा ट्रिलियन डॉलरच्या अर्थव्यवस्थेचा टप्पा ओलांडणारे महाराष्ट्र हे एकमेव राज्य आहे. म्हणजे आपण जर इंटरनॅशनल लेवलचा विचार केला, राज्य पातळीचा विचार केला तर आपण तिथे महाराष्ट्राचं नाव खूप मोठं करून ठेवलेलं आहे. पण महाराष्ट्रातला शेतकरी रोज मरतोय, याचं उत्तर कोण देणार? तर महाराष्ट्रातला शेतकरी रोज मरतोय रोज, याचं उत्तर तुम्ही पहिले द्या आणि मग आपण 2030 मध्ये काय होणार आहे हे आपल्याला कळेल. पण आताची सध्याची परिस्थिती खूप अवघड चालू आहे, त्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे थोडं तरी. महाराष्ट्राचे मुख्य उत्पादन कोणते आहे? तर महाराष्ट्रातील GVA नुसार ऑटोमोटिव्ह, धातू, अन्न प्रक्रिया आणि भांडवली वस्तू हे 4 सर्वात मोठे उद्योग आहेत जे उत्पादन GVA मध्ये सुमारे 50% योगदान देतात. त्याच्यानंतर आपण बघायला गेलं तर महाराष्ट्रातील प्रमुख निर्यात वस्तू कोणत्या आहेत? आता निर्यातचा विषय आला तर लक्ष देऊ नका. महाराष्ट्राच्या निर्यातीत योगदान देणारे प्रमुख क्षेत्र म्हणजे रत्ने, दागिने, अभियांत्रिकी, इलेक्ट्रॉनिक्स, इलेक्ट्रिकल घटक, रसायने आणि औषध निर्माण, एवढ्या सगळ्या निर्यातीमध्ये येतात. प्रत्येक दिवसाला 1 कोटी रुपये, तर आपण एका महिन्याचे काउंट केले तर किती झाले? 30 कोटी हजार, 30 कोटी रुपये, बरोबर. त्याच्यानंतर आपण बघायला गेलं तर वर्षाचं बघायला गेलं तुम्ही अंदाज लावा किती होत आहे. त्याच्यातलं 5 ते 10% आपण जर त्यांनी सांगितलं वरतून की शेतकऱ्यांची, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, मुख्यमंत्र्यांना सांगितलं तर ती आपली कर्जमाफी सहज होऊ शकते, सहज. आता तो विषय आला की महाराष्ट्र सरकारचा, महाराष्ट्र सरकारने सुद्धा जर आपण ते म्हणतायत की 7 लाख ते 7 लाख 7,000 कोटी, 9,000 कोटी इतकंच अर्थसंकल्पात आपण मांडलं होतं, पण मग 35,000 कोटी खूप जास्त होत आहे, ते आवाक्याच्या बाहेर चाललंय. मग महत्वाचा मुद्दा इथं हा पण येतो की आपण लाडक्या बहिणीसाठी 45,000 कोटी खर्च केले तर तो त्याच्यामध्ये मॅनेज करता आला नसता का? मग तो कसा खर्च झाला? असे मुद्दे आहेत. त्याच्यानंतर जाहिरातीचा खर्च मी तुम्हाला सांगितलं राज्य सरकारचा 85,000 रुपये खर्च होतो, ते त्यांना विचारणा केली होती. त्याच्यानंतर 85,000 आपण जर का वर्षाचं काढलं 85,000 खर्च होता एका दिवसाला. तर वर्षाचा आपण काढलं होतं तर वर्षाचा खर्च गेला होता 5 वर्षांचा 15,28,82,975 रुपये सरकारला लागले होते. कशासाठी? तर टीव्ही रेडिओ याच्यासाठी. टीव्ही आणि रेडिओच्या माध्यमातून जी मार्केटिंग केली, जी ॲडव्हर्टाईज केली, जी जाहिरात केली, त्याच्यासाठी हा एवढा खर्च लागला होता. मला एक ह्या एवढं मी माहिती काढली, ही कशासाठी काढली की सगळं बाजूला जाऊ द्या, सगळं एकच मुद्दा माझ्या डोक्यात वारंवार येतो तो म्हणजे कर्जमाफीचा. राज्य सरकार जर एवढा खर्च करू शकते, केंद्र सरकार एवढा खर्च करू शकते एका एका दिवसाला, तर मग शेतकऱ्यांची कर्जमाफी का नाही? सगळ्यात महत्त्वाचा आणि खूप गांभीर्याने घ्यायला पाहिजे हा मुद्दा, कारण की शेतकऱ्यांच्या आत्महत्या या दिवसेंदिवस वाढत चालल्या. आपण बघायला गेलं बीड जिल्हा झाला, त्याच्यानंतर वेगवेगळे जिल्हे झाले महाराष्ट्रातले, शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत आहेत. या कुठेतरी थांबल्या पाहिजे, हा आवाज कुठेतरी वाढला पाहिजे आत्महत्या थांबण्याचा, याच्यावर कोणीतरी ॲक्शन घेतली पाहिजे. पण या ॲक्शनच्या ऐवजी जर कर्जमाफी लवकरात लवकर केली तर या सगळ्या गोष्टी ऑटोमॅटिक थांबून जातील, कोणाला सांगायची गरज पडणार नाही, सगळीकडे आनंदाचं वातावरण राहील. आणि एवढा खर्च जो आपण वेगवेगळ्या गोष्टीवर होतोय, संरक्षणावर होतोय, तर हे संरक्षण महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्याचं सुद्धा झालं पाहिजे. आपण फक्त म्हणतो की शेतकरी या जगाचा पोशिंदा आहे, पण त्याच्याकडे लक्ष कोण देणार?
ए प्रसाद, गाडी पडेल ती.
महाराष्ट्रातलं जे सरकार आहे त्यांनी शेतकऱ्यांवर लक्ष दिलं पाहिजे आणि जो केंद्र सरकार आहे त्यांना प्रश्न केले पाहिजे, त्यांना त्यांच्याकडून निधी आणला पाहिजे, किंवा तुमच्या जवळचा जो आपण लाडक्या बहिणीसाठी खर्च केला अशा पद्धतीने ते पैसे आणून शेतकऱ्यांची कर्जमाफी करायला पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्याला चांगल्या प्रकारे जीवन जगता येईल आणि आत्महत्या थांबतील महाराष्ट्रातल्या. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा माझा हाच होता की महाराष्ट्रातल्या आत्महत्या थांबल्या पाहिजे. जेवढं बोला या विषयावर तेवढं कमी आहे, त्याच्यामुळे मी आता थांबतो, रजा घेतो आणि लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये अजून आपल्याला काय नवीन नवीन गोष्टी घेऊन येता येईल. आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये माझा एकच मुद्दा ॲड राहील का तो कर्जमाफी. जोपर्यंत कर्जमाफी होत नाही तोपर्यंत आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी या विषयावर बोलत राहू. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर माझा व्हिडिओ नवीन बघत असाल तर तुम्हाला चालू व्हिडिओच्या खाली indian famous farmer या नावासमोर लाल कलरचे सबस्क्राईब बटन दाबून बाजूला असलेली एक नोटिफिकेशनची घंटी तुम्हाला दाबायची आहे. ती घंटी दाबल्यानंतर तुम्हाला 3 ऑप्शन दिसेल, त्यातली पहिली घंटी दाबायची आहे, जेणेकरून त्या घंटीचे कान उघडे होतील, म्हणजे त्याच्यावर 2 रेषा येतील. आणि असं केल्यानंतर तुम्हाला माझे रोजचे नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.